नमस्कार, मी Kajal Aher, तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला टॉपिक असणार आहे केस गळतीवर. तर आत्तापर्यंत मी फक्त रेसिपीच्या व्हिडिओज पोस्ट करत होती. इथे मी fashion, beauty related topics, makeup, health, unboxing असे खूप सारे व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. तर आजचा जो मेन टॉपिक आहे आपल्या केस गळती, तर त्यावर बोलूयात. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी आपण त्याची कारणे जाणून घेऊयात की केस गळती होते कशामुळे. तर सगळ्यात पहिलं आणि मेन कारण म्हणजे आपला व्यवस्थित आहार न घेणे. जर आपण केसांना वरून कितीही महागडे प्रोडक्ट यूज केले तर आपण आतूनच काही पोषण देत नसू तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे सगळ्यात आधी आपला आहार नीट करा. तर दुसरं कारण म्हणजे केस घट्ट बांधणे. काही काही लोक काय करतात, खूप केस घट्ट बांधतात किंवा घट्ट वेणी घालतात. तर त्याने काय होतं, ती आपली जी केस आहेत ती तुटतात, त्याच्यामुळे केस गळती सुरू होते. त्यामुळे केस कधीच घट्ट नाही बांधायची, एकदम लूज वेणी घाला किंवा एकदम लूज केस बांधायची, घट्ट केस कधीच बांधायची नाही, त्याने केस गळती होते. तिसरं कारण म्हणजे खूप स्ट्रेस घेणे, खूप ताण घेणे. तर आजकाल प्रत्येकाला स्ट्रेस असतो, त्यामुळेही केस गळती होते. तर जेवढं हॅप्पी राहता येईल तेवढं हॅप्पी राहा. ताण आपल्या शरीरालाही चांगला नाही आणि केसांनाही चांगला नाही, त्यामुळे जेवढं हॅप्पी राहता येईल तेवढं हॅप्पी राहायचं. ताण घेऊन आपले प्रॉब्लेम तर काय कमी होणार नाही आहेत, त्यामुळे जेवढं खुश राहता येईल तेवढं खुश राहायचं. तर चौथं कारण म्हणजे आपण केस धुतल्यावर खूप जोराजोराने पुसतो, तर हे खूप चुकीचं आहे. मी मगाशीच सांगितलं की केस आपले खूप लवचिक असतात. काही लोक काय करतात, केस ओली असताना खूप जोराजोराने टॉवेलने झटकतात, तर तेव्हा आपली केस खूप नाजूक झालेली असतात. त्याच्यामुळे असं नाही करायचं, एकदम स्मूथली, एकदम हळुवारपणे ती केस हाताळायची आणि शक्यतो केस ओली असल्यावर विंचरायची नाहीत. जेव्हा पूर्णपणे ड्राय होतील, सुकतील तेव्हाच केस विंचरायची, तेव्हाच केसांमध्ये कंगवा घालायचा, तोपर्यंत केस विंचरायची नाही. तर पाचवं कारण आहे केसांना डाय करणे, वेगवेगळ्या प्रकारचे कलर लावणे, हीट देणे. म्हणजे आपण कर्ल करतो, काही काही स्ट्रेट करतात केस, काही काही परमनंट स्ट्रेटनिंग करतात. जर तुम्ही महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा दोनदा करत असाल तर काहीही हरकत नाही, पण शक्यतो रोज रोज केसांना हीट देणे म्हणजे मशीन वापरणे टाळायचंच. काही जण केस पिकल्यावर डाय करतात, वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स वापरतात, तर त्यानेही केस गळती होते, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात केमिकल असतं, तर त्यामुळे आपली केसही डॅमेज होतात. तर शक्य तितक्या मशीन कमी यूज करा. तर मीही एक प्रोफेशनल Makeup आर्टिस्ट आहे, माझ्याकडेही मशीन्स आहेत, पण मी जास्त मशीन यूज करत नाही.
तर एकदम रेअरली यूज करा, खूप गरज असेल तरच मशीन यूज करा. तर आजकाल ड्रायरसुद्धा खूप प्रमाणात वापरला जातो, तर तेही नाही वापरायचं. तुम्ही जेवढं नॅचरल पद्धतीने फॅनखाली म्हणा किंवा उन्हामध्ये तुम्हाला जर केस सुकवता येतील, पॉसिबल असतील तर त्याखाली सुकवा, पण शक्यतो ड्रायरसुद्धा वापरणं कमी करा. तर अशी भरपूर कारणे आहेत, पण जर प्रत्येक कारण सांगायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी जी मेन कारणे आहेत तीच सांगितली आहे. तर आता आपण त्यावर उपाय बघूयात. तर आपण मगाशीच एक सगळ्यात मेन आणि पहिलं कारण बघितलं, ते म्हणजे योग्य आहार. तर तुम्ही आहार व्यवस्थित ठेवला की काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तर योग्य आहार म्हणजे तुम्ही वेळेवर जेवा, नाश्ता वेळेवर करा, जेवण वेळेवर करा आणि ते पण योग्य आहार घ्या, म्हणजे हिरव्या भाज्या, सीझनल फळं अशा प्रकारे जेवण ठेवा. आणि सगळ्यात मेन म्हणजे हायड्रेट राहा. दिवसातून 8 ते 9 ग्लास, कमीत कमी 8 ग्लास तरी पाणी प्या. ते आपल्या बॉडीसाठीही चांगलं आहे आणि केसांसाठीही चांगलं आहे. तर तुम्ही जर पाणीसुद्धा कमी पिले तर त्यानेही आपली जी केस गळती आहे ती होते. तर उन्हाळ्यामध्ये तर भरपूर पाणी प्या, उन्हाळ्यामध्ये खूप गरज असते आपल्या शरीराला आणि केसांना हायड्रेट ठेवण्यासाठी, त्यामुळे शक्य तितकं पाणी उन्हाळ्यामध्ये तर खूपच प्या. तर दुसरा उपाय म्हणजे आपल्या केसांना पोषण द्या, म्हणजेच वेळोवेळी मालिश करत जा तेलाने. पण मालिशही अगदी हलक्या हाताने करायची आहे, जोराजोरात केस घासायची नाही आहेत, ती केस लवचिक असतात, त्यामुळे जोराजोरात घासल्यावर सुद्धा केस गळती होते. त्यामुळे एकदम हळुवारपणे, एकदम हलक्या हाताने मालिश करायची आहे आणि आठवड्यातून 2दा मालिश करणे गरजेचंच आहे. तुम्ही केस धुवायच्या 2 ते 3 तास आधी, कमीत कमी 2 तास आधी तेल लावून ठेवायचं आणि मग केस धुवायची. रात्रभरसुद्धा शक्यतो तेल लावणे टाळा. केस धुवायच्या 2 तास आधी तुम्ही केसांना तेल लावा आणि मग केस धुवा. तर आठवड्यातून 2 वेळा केस धुणं गरजेचं आहे. तर तिसरा उपाय म्हणजे कांद्याचा रस लावा. तर हा माझा वैयक्तिक अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर कांद्याचा रस तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा केस धुण्याच्या आधी लावू शकता, पण हे 1 ते 2 वेळा करून नाही जमणार. ते कमीत कमी 1 ते 2 महिने तुम्ही रेग्युलर केलं पाहिजे, तर त्याचा फरक तुम्हाला जाणवेल. असं एकदा दोनदा करून ते नाही होत, त्यामुळे तुम्हाला कमीत कमी रेग्युलर महिना ते 2 महिने तुम्हाला करावंच लागेल रेग्युलर, तरच ते त्याचा रिझल्ट तुम्हाला भेटेल. तर कांद्याचा रस कसा काढायचा, तर कांदा किसणीने वगैरे कशाने तरी किसून घ्यायचा किंवा तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता आणि त्याचा गाळणीने रस गाळून घ्यायचा आणि तो रस आहे तो आपल्याला केस धुण्याच्या 2 ते 3 तास आधी स्कॅल्पवर हलक्या हाताने मसाज करून 2 ते 3 तास ठेवायचा आणि मग केस धुवायचे. तुम्हाला फरक जाणवेल. तुम्ही 2 ते 3 महिने करून बघा, कमीत कमी 2 महिने तरी तुम्ही करून बघा रेग्युलर, आठवड्यातून 2दा करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल.
तर चौथा उपाय म्हणजे दही. तर दहीसुद्धा खाण्यासाठीही चांगलं असतं आणि केसांसाठीही चांगलं असतं. ते एकदम स्मूथ करतं केस. ते सुद्धा तुम्ही आठवड्यातून दोनदा किंवा कमीत कमी एकदा लावू शकता. पण जो काही तुम्ही उपाय कराल तो रेग्युलर ठेवला पाहिजे. एकदा किंवा दोनदा करून ते नाही होत, त्यामुळे तुम्ही रेग्युलर करा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर दहीसुद्धा केस धुण्याच्या 2 तास आधी लावून ठेवा आणि मग केस धुवा, त्यानेही फरक जाणवेल. फक्त ते रेग्युलर करा. तर मी तुम्हाला अजून एक उपाय सांगते. तर हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, म्हणजे मी हे करते त्यामुळे मी तुम्हाला सांगते. तर आपण जेव्हा शॅम्पू करतो त्याच्यानंतर कंडिशनर आजकाल खूप जण यूज करतात, पण शक्यतो माइल्ड कंडिशनर यूज करा. आणि तुम्हाला कंडिशनर यूज नसेल करायचा तर माझा हा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, मी केस धुतल्यावर परत कोरफड लावते. कोरफड 15 ते 20 मिनिट ठेवते आणि केस धुतल्यावर 15 ते 20 मिनिट कोरफड लावून झाल्यावर पुन्हा केस धुते. तुम्ही बघा नंतर केस सुकल्यावर एकदम स्मूथ केस होतात, एकदम सिल्की होतात. असं वाटतच नाही की आपण कंडिशनर नाही लावलं आहे, असं वाटतं कंडिशनरनेच धुतलेली आहेत केस. खूप स्मूथ केस होतात. तुम्ही हे नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल आणि एकदम स्मूथ केस होतात. हे मी पर्सनली करते म्हणून मी तुम्हाला सांगते. माझे केस बघा एकदम नॅचरल आहेत, एकदम स्मूथ आहेत, स्ट्रेट आहेत. मी काहीही मशीन वगैरे यूज केलेली नाही आहेत आणि माझी केसही एकदम मोठी आहेत, तुम्ही बघू शकता एकदम स्ट्रेट आहेत. तर पाचवा शेवटचा आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे केस गरम पाण्याने धुवू नका. काही काही लोक खूप कडक पाणी घेतात केसांवर. तर मी तुम्हाला मगाशीच सांगितलं केस खूप लवचिक असतात आणि मगाशी सांगितलं तुम्हाला हीट केसांना चांगली नसते, तर गरम पाण्याने एक प्रकारे हीटच बसते. त्यामुळे शक्य तितकं गरम पाणी कमी यूज करा. म्हणजे तुम्ही हिवाळ्यात थोडं जास्त म्हणजे मीडियम घेतलं पाणी गरम तर ठीक आहे, पण उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात पावसाळ्यातसुद्धा थोडं शक्य तितकं कोमट पाणी घ्या फक्त केसांसाठी. तर केसांसाठी एकदम कोमट पाणी यूज करा, तेही तुमच्या केसांसाठी चांगलं आहे, त्यानेही केस गळती थांबते. तर अशी खूप कारणे आणि खूप उपाय आहेत, पण ते जर प्रत्येक कारण आणि प्रत्येक उपाय जर सांगायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी मेन कारणे आणि मेन उपाय सांगितले आहेत. तर चला इथेच व्हिडिओ थांबवते, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत खुश राहा.